नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक prakash jogekar. YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आलेलो आहो साहूर, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा या ठिकाणी.
वर्धा.
शेतकऱ्याचे नाव आहे
विनय
विनय दादारावजी तळहांडे.
तळहांडे.
आज दिनांक आहे तीस एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, सोमवार.
एकतीस.
दादांच्या जी जुनी विहीर आहे ही जवळजवळ पंधरा ते सोळा फूट झालेली आहे आणि या विहिरीचं खोलीकरण त्यांना करायचं होतं. करिता त्यांनी बरेच दिवसापासून आपल्यासोबत संपर्क साधलेला होता. तर आज या ठिकाणी त्यांची जी जुनी विहीर आहे त्यांना खोलीकरण करायचं आहे. तर ती विहीर चेक करण्याकरता त्यांच्या शेतामध्ये विहिरीवर आलेला आहो. चेकिंग संपूर्ण झालेलं आहे. तर त्यामध्ये चेकिंगमध्ये हा पॉईंट आपल्याला विहिरीचा पॉईंट वाटला. याला दहा झरे जुळलेले आहे आणि दहाही झरे सध्याच्या घडीला लोड आहे. खोली याची आहे जवळजवळ हायफाय झाली तर पन्नास फूट, तरी पण तीस पस्तीस फुटापासून झरे खुलण्याला सुरुवात होईल. तर या विहिरीचं, जुन्या विहिरीचं चेकिंग हे अवश्य झालं पाहिजे, कारण की चेकिंग विना चेकिंग जर आपण कोणतंही काम घेतो म्हटलं, ते बी जुनी विहीर, तर असं मी एक दोन ठिकाणी माझे जवळचे मित्र जरी असले त्यांना सांगितलं होतं मी, तर त्यांचा रिझल्ट जो याचा आहे तो आलेलाच आहे. की मी सांगितलं, इमानदारीने सांगितलं होतं की हे विहीर जे आता एक साखरखेड्यामध्ये आमच्या शिवारामध्ये एक विहीर आहे, तर त्यांना मी पहिलेच सांगितलं होतं चेकिंग करून, त्यांना पण खोली करायचं होतं, दहा ते पंधरा हात खोली करायचं होतं. त्या विहिरीला सांगितलं होतं, भाऊ म्हटलं हा विहिरीचा पॉईंट नाही आहे, इथं जास्त खोल नेण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. तरीही एवढं सांगून सुद्धा त्या शेतकऱ्याने आपल्या गोष्टीवर विश्वास ठेवला नाही आणि त्यांच्या जे मनात होतं तेच केलं. आणि जो रिझल्ट यायचा होता तो रिझल्ट म्हणजे आज त्या ठिकाणी संपूर्ण काळा पाषाण गेलेला आहे, पाणी अजिबात सोर्स नाही. तर एवढं सांगूनही जर कोणी शेतकरी ऐकत नसेल तर नुकसान झाल्यावर त्याचा जे दुःख आपल्यालाही होते त्यांनाही होते की यांचं नुकसान व्हायला नाही पाहिजे होतं, आपण त्यांना वाचवत होतो. परंतु शेतकरी हा कसा आहे, एकावर विश्वास न न ठेवता अनेकांवर जेव्हा आपण विश्वास ठेवतो, अनेक लोक सांगतात आपल्याला, तेव्हा आपलं नुकसान जास्त होते. मी असं सांगत नाही, परंतु रिझल्ट आहे त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी बोलतो, ह्या गोष्टी निर्णय देतो. तर आज या विहिरीचा मी निर्णय दिलेला आहे की या विहिरीला हमखास पाणी आहे, दाही झरे खुलतील, तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस हद झाली पन्नास पंचावन्नपर्यंत यांना न्यावं लागेल, पण तेवढ्यातच यांचं समाधान होऊन जाईल. तर जुन्या विहिरीवर अने अनेक असे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. तर हाही एक एक सजेशन आहे की तुम्हाला जर जुन्या विहिरी करायची असेल तर संपर्क करा. आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला, त्याच्यावर फोन कॉल असते, त्याच्यावर फोन करा, आपण तुमच्यापर्यंत पोहोचू आणि तुम्हाला तुमच्या खर्चापासून विहिरीच्या बाबतीत आपण हा निर्णय घेऊ शकतो. वाचू तर थोडक्यामध्ये हा पॉईंट, ही विहीर दाखवा किती फूट झाली आहे ॲक्च्युली, थोडीशी आतमध्ये दाखवा. हे बघा, विहीर फक्त दहा ते पंधरा फूट, पंधरा ते सोळा फूट असेल जास्तीत जास्त एवढी झालेली आहे. पाणी थोडं का सुरुवात झालेली आहे पाण्याला, तर यांना खोलीकरण करायचं आहे. तर मी थोडक्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी भरपूर अशी अडचण आहे, तरी पण आपण अर्धा भाग कव्हर केलेला आहे, त्याच्यामुळे पूर्ण विहीर चेक झालेली आहे आपली. तर याला झरे किती आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हा एक झरा आहे, एकदम लोड आहे. एक हा एक झरा आहे, दुसरा हाही लोड आहे. हा एक तिसरा झरा आहे, हाही लोडेडच आहे. हा एक चौथा झरा, हाही लोडेडच आहे. त्यानंतर हा एक पाचवा झरा, हाही भरलेलाच आहे. त्यानंतर हा एक सहावा झरा, हाही भरलेलाच आहे. त्यानंतर हा एक सातवा झरा, हाही भरूनच आहे. थोडी अडचण आहे, तरी पण आपण बऱ्यापैकी चेकिंग करण्याचा प्रयत्न केला आहे. हा एक आठवा झरा, हाही भरलेलाच आहे. हा एक नववा झरा, हाही लोडच आहे. आणि हा एक शेवटचा दहावा झरा. तर दहा दहा ते नऊ झरे हे या विहिरीला आहे. तर याचं काम जवळजवळ किती दिवसात होणार आहे आपलं काम हे?
आपलं काम होणार आहे पंधरा दिवसात. पंधरा सुरुवात लागणार आहे.
आठ पंधरा दिवसामध्ये याचा रिझल्ट सुरुवातीला होईल, सुरुवात होईल आठ पंधरा दिवसाला सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर पाच सहा दिवसांनी याचा रिझल्ट आपल्याला दिसणार आहे.
सुरुवात लागणार आहे पंधरा दिवसात.
तर शेतकरी बांधव आहे, तुम्ही काही बोलायचं आहे तुम्हाला? थोडंसं परिचय वगैरे देऊन द्या.
नाही कशा. ठीक आहे.
नमस्कार, मी विनय दादारावजी तळहांडे, साहूर, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा. मी या विहिरीसाठी जोगेकर साहेबांना बोलावलं होतं, तर त्यांची मी काल भेट घेतली प्रत्यक्ष त्यांच्या गावात जाऊन आणि त्यांना इथे बोलावलं आज सकाळी आणि त्यांनी पूर्ण विहीर चेक केलेली आहे. आणि या विहिरीत त्यांनी त्यांच्या अनुभवानुसार त्यांनी मला असं सांगितलं की पॉईंट काढून दिले त्यांनी, झऱ्यांचे पॉईंट काढून दिले, दहा झरे आहेत मध्ये आणि ते पस्तीस ते पंचेचाळीस फुटापर्यंत दहाही झऱ्यांचा मार्ग आहे आपल्या विहिरीत आलेला. तर मी त्यांचा आभारी आहे आणि माझ्या विहिरीचं बांधकाम आता म्हणजे खोदकाम येत्या आठ ते पंधरा दिवसात चालू होणार आहे. आठ दिवस दिले आपल्याला मशीनवाल्यांनी, पण ते पंधरा दिवस आपण धरू, पंधरा दिवसानंतर आपल्याला रिझल्ट कळेल.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.